मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी खेळी. रमेश बारसकर यांच्यावर सोपवली माळी समाज क्रांती सेनेच्या प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा. मोहोळचे पहिले नगराध्यक्ष रमेश बारसकर आता राज्याच्या राजकारणात. माळी समाजाला संघटित करण्याची विशेष जबाबदारी. ठाण्यातून मोठी बातमी. रमेश बारसकर यांची माळी समाज क्रांती सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी नियुक्ती. एकनाथ शिंदेंनी दिले नियुक्तीपत्र. माळी समाजाची ताकद वाढवण्यासाठी शिंदेंचा विश्वासू मोहरा. रमेश बारसकर यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड. शिवसेनेचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आगामी राजकीय समीकरणे लक्षात घेता मोठी संघटनात्मक बांधणी सुरू केली आहे. महाराष्ट्रात लोकसंख्येने दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या माळी समाजाला संघटित करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आपल्या विश्वासू शिलेदार मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे. शिवसेना नेते रमेश बारसकर यांची शिवसेना पक्ष माळी समाज क्रांती सेना महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आज ठाणे येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले. महाराष्ट्राच्या राजकारणात माळी समाजाला मोठा वाटा आहे. या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि संघटित करण्यासाठी बारसकर आता राज्यभर दौरा करणार आहेत. मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष म्हणून आपल्या कामाचा ठसा उमटवणारे रमेश बारसकर आता संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेची ताकद वाढवताना दिसतील. या निवडीमुळे मोहोळसह संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात आनंदाचे वातावरण असून कार्यकर्त्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दाखवलेला हा विश्वास आगामी निवडणुकांमध्ये शिवसेनेसाठी गेम चेंजर ठरू शकतो. माळी समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडणे आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणणे हे बारसकर यांच्या समोरील मुख्य आव्हान असणार आहे.